नमस्कार भावांनो, आपल्या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आणि आजचा आपला जो व्हिडिओ असणार आहे तो nine tail fox blaster challenge वरती. Naruto अपडेट मध्ये पुढून कुत्र्यासारखा व मागून कोल्ह्यासारखा दिसणारा कुरामा आलाय आणि हा कुरामा अधूनमधून मॅ- एखाद्या मॅच मध्ये हातात दगड घेऊन मॅप मध्ये मारतो आणि हा दगड जिथे आपटतो तिथे मॅप मध्ये खूप मोठा खड्डा पडतो. आणि आज आपण त्या खड्ड्यात त्या ब्लास्टर मध्ये जेवढी पण लूट भेटेल ती सगळी लुटून रँक मॅच चॅलेंज करणार आहे. तर एकही क्षण वाया न घालवता आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. ओ भाई, Naruto series मधला नाईन टेल फोक्स. हे बघा भावांनो, आगीचा गोळा फेकून मारलाय. भीमा शक्ती टावरच्या समोर विशाल काय ब्लास्ट होऊन गेलाय. चला लँडिंग करूया. किती बंदे उतरतायत इकडं. आणि लँडिंग होताच गरेनाने आपल्या हातात दिलेलं आहे तारेसारखं दिसणारं शुरिकेन. खूप इंटेन्स सिच्युएशन झालेली आहे. या खड्ड्यात खूप बंदे उतरलेले आहेत. चला तर शुरिकेनने आपले झालेले आहेत दोन किल. आणि तुम्ही बघू शकता या खड्ड्यात लूटच लूट आहे. फटाफट इथं लूट करून घेऊया, नाहीतर दु-, इथं दुसरे बंदे येतील. इथं आपल्याला गावलेली आहे आपली फेवरेट इवो थॉम्सन. आणि इवो थॉम्सन गावतात समोर एका बंद्याला आपण बरगाड्या शॉट मारून उताना पाडतो. याच्यानंतर इथं एक महाशय लँडिंग करतात. ह्या महाशयची पिटाई तर आरामात करायला लागणार. आई ग. आणि तुम्ही एक चीज नोटीस केली का? हा तोच बंदा आहे ज्याची दोन नंबरला किल करून आपण मारलेली. हर कुत्ते का दिन आता है आणि तू शेपूट नसणारा कुत्रा आहे. असो, रिकॉल होऊन मी पीकला येतो. इथं पीकच्या बाहेरच्या साईडला दोन बंदे आपसमध्ये गुलुगुलू करत होते. तर किल चोरी करायचा मौका आहे आणि हा मौका मी कसा सोडू शकतो.
<laughs>
चला तर दर व्हिडिओ प्रमाणे आपण जवळ जाऊन बंद्याच्या डोक्यात उपट्या करू. लपत छपत मी घरापर्यंत येतो आणि बाबा गरेनाने हे काय दिलं नवीन. बंद्याच्या ग्लूवलला मी लाल चिदोरी मारतो आणि बंद्याची ग्लूवल फुटते आणि बंदा घरामध्ये येतो. अगर मी प्रो प्लेयर नसतो तर ह्या बंद्याने मारून माझी चटणीच बनवली असती. फिलहाल तर मी ह्याची बनवली. इथून जाऊया. जाता जाता एक इमोट बघा, नुसतं ढुंगण वर करून उताना पडलेला आहे. वा रे, माझी बनवलेली पेटी माझ्या समोरच लुटतोय. हिंमत तर बघा याची. आता याची पेटी लुटायची तर काय, गेम खेळायची पण हिंमत होणार नाही. घरातल्या छतावर बंद आहे. चला पी नाईन्टीने त्याचा काटा काढू.
अरे बापरे, काय होतं हे? गरेनाने हे काय बनवून टाकेले? आणि याच्या अंगातला किडा मेला असेल, मागा धरून लय डुचूक डुचूक करत होता. बेकार रे बेकार एकदम. अंगात शक्तिमानची पावर शिरली आणि दंदीशी भिंतीवर आपटलो. बरं झालं लागलं नाही, बंद्याने माझा रामनामच सत्य केला असता. आणि इथं आपण झोनमध्ये गावतो व पळता पळता आपल्या समोर दिसते पारू, आपल्या दिलाची राणी. आणि या पारूमध्ये बसून पीक वरून कल्टी मारायला लागणार, कारण झोन खूप पुढे गेलाय.
ग माझा नेपलू ग बायकांचा दिवाणा, माझा नेपलू ग पोरींसाठी पिसाळला. अरे भारी भारी पोरी बघून वेड लागलं त्याला, मिस कॉल त्यांचा लाईव्ह आला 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 आला. करणारे त्या पोरींना मेसेज तू पिसाळणारे नेपल्या कसा तू. आहा!
झोन खूप लांब आहे, सात बंदे जिवंत. चला सर्कलच्या आत जाण्याचा प्रयत्न करू.
A few moments later.
आणि भावांनो, इथं आपल्यावर काय ग्लिच होतो तुम्ही बघा. मी हील करत होतो, एवढ्यात इथं एक बंदा येतो, चांगलाच डॅमेज देऊन त्याचा किल करतो. आणि भाई याची पेटी कुठं आहे? हा काय ग्लिच? खाली बघू.
शर्म करो, भगवान से डरो, भोसड़ी वालो, भगवान से डरो.
ह्याच कारणामुळं माझं डोकं सणकून जातं आणि खोपडी खराब होते. अनइन्स्टॉलवरती हात गेलताच माझा, पण म्हणलं जाऊ दे, एवढ्या टायमाला घेतो समजून. तर भावांनो, खूप ट्राय केलं तर बुया करायचं, पण झालं नाही. नेक्स्ट व्हिडिओ मात्र नक्की बुया करू. व्हिडिओ थोडा पण आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा.